नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, हे आहे आपलं घर. आता आपण घरातील काही वस्तू पाहूया, ओळखूया आणि त्याचे नाव सांगूया. हा आहे टेबल. ही खुर्ची, याला आपण स्टूल म्हणतो. हा आहे टीव्ही. तुम्हा सर्वांना टीव्ही पाहायला आवडतो ना? हा आहे टिपॉय. हा आहे सोफा. ही आहे फुलदाणी. हा आहे कॅनव्हास बोर्ड किंवा चित्र काढण्यासाठी वापरण्यात येणारं स्टँड. हे आहे चप्पल स्टँड. ही आहे चटई. याला म्हणतात कपाट. ही काय आहे बाळांनो? खिडकी. खिडकीला पडदे देखील लावतो आपण, होय की नाही? हा आहे बेड. ही आहे पायपुसणी. हा आपला टेबल फॅन आणि हा सिलिंग फॅन. हा आपला टेलिफोन. ही आहे आराम खुर्ची. Thank you.